ए, पप्प्याचा साईज दुसरा मारला रे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉग मध्ये आणि ब्लॉग आहे कासने गावच्या प्रीमियर लीगचा, KPL चा. आणि ही आहे आमची टीम ओ आणि हे आहेत आपल्या सगळ्या अपोजिट टीमा तिकडे लागल्या. तुम्हाला नंतर सगळ्यांना दाखवीन एक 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 एक.
विनंती आहे रमेशजी दळवी काका, आपल्या शुभ हस्ते आपण यष्टांना पुष्पहार अर्पण करायचं आहे.
हे बघ, कासने इंडियन्स, चेन्नईचा माणूस आहे, चेन्नईचा माणूस कासने इंडियन्स.
गणपती बाप्पा,
आणि मेन यो रामा अंडा पर्यानी CSK चा प्लेअर, यांनी मुंबईमध्ये प्रवेश केलेले, जाहीर प्रवेश.
रमेशजी दळवी काका, गणपती बाप्पा. नॉन स्ट्राईकचे जे यष्ट आहेत, नॉन स्ट्राईकचे जे स्टंप आहेत त्यांचं पूजन करणार आहोत.
चला इथंच विकत गेला बघतो. पहिली सुरुवात झालेली आहे आमिरची.
यानंतर
ही यांची टीम आहे. आयला आमची टीम सोडून यांची टीमची लाल करायला यायला लागतं इथं.
रमेशजी दळवी काकांना विनंती असेल आपण पुढे यायचं.
ट्रॅक आयला आमची टीम टाकून इथं या करायला लागतंय. होय त्यांच्या टीमचा मुंबई इंडियन्स.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आणि खेळाडूंना विनंती आहे आपण ताफ्यामध्ये उभं राहायचंय.
तो मुंबई इंडियन्स मध्ये कसा आला पण? ही आमची टीम, ह्यो आमचा कॅप्टन. कॅप्टन दिसना झालाय. ती कोणची टीम आहे? मोरया MK boy. जे यांना ट्रॅक पण दिले, यांची टीम फॉर्मला आहे.
एक नंबरचे जे कर्णधार आहे त्याला विनंती आहे आपला झेंडा 2 नंबर संघाच्या कर्णधाराकडे जायचंय.
1 2 3 4, ही पाचवी टीम आहे आमची. जय! आणि लास्टची टीम
सावधान.
का लोक येतो रे जाम, पण असो ते उलट्या साईडून जायला लागेल.
आपण पाहू शकता तुळजाई भगवती संघाचे कर्णधार कल्पेश शेळके, दलवी ब्रदर महादेव दलवी संघाचे, दलवी ब्रदर संघाचे कर्णधार समीर भोईर समोर ना खेळपट्टी.
ही आमची शेवटची आणि लास्टची टीम, लास्ट वाली टीम आहे एकदम.
काय नाही, नॅचरल गेम करणार आहे आणि आम्ही स्पर्धा जिंकणार आहे हे ठरवलं आहे.
खूप चांगलं पॉझिटिव्ह अप्रोच आपल्याला मयूर दळवी यांच्याकडनं पाहायला मिळतो आणि असं पॉझिटिव्ह अप्रोच प्रत्येक कर्णधाराकडनं पाहायला मिळायला पाहिजे. कारण पहिल्याच सामन्यामध्ये अजून सामनाही झाला नाही तरीही सुद्धा त्यांचा पॉझिटिव्ह अप्रोच त्यांनी सांगितलं स्पर्धा जिंकण्यासाठी आम्ही मैदानामध्ये होतो.
बाबा कासणे प्रीमियर लीग मध्ये आमची टीम बघा आता, दाखव भाऊ सगळ्याला.
आणि फायनल आम्हीच मारणार, फायनल आम्हीच मारणार. फायनल गोव्याला आहे ना डायरेक्ट. फायनल झाला डायरेक्ट गोवा आहे. तर आमचे शरद भाऊ आणि गुरुनाथ भाऊ दोघे पण चाललेले आहेत.
संघाकडनं 101 रुपये आणि ऑफ साईडला जर झेल पकडला तर 201 रुपये.
पहिले ओपनिंग बॅटिंग करायला अपोजिट टीमचे आहेत, पाकिस्तानी आहेत ते दोघे पण.
सिनियर माणूस आहे, आम्हीच फायनल मारणार आहे.
हा ना आम्ही कशाला आला इथं?
तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही फायनल मारणार आहे.
हे तुम्ही फायनल मारणार आहेत का रे? फायनल मारणार का?
फायनल तर आमचीच असणार
कासने इंडियन संघ आपण वारंवार सांगतो तरी
एक बॉल नाही तिला केला तर बोलतो वेल बॅटिंग वेल बॅटिंग बोलतो.
कर्णधार गौरव उमनी
एक पहिला तर बॉल तर गेलो त्याला.
फायनल आमचीच भावा.
आम्ही काय करायला आलो मग? आम्ही मग फायनल मारणार आहे.
आज या ठिकाणी आपल्या गावातली सर्व खेळाडू या ठिकाणी आनंदाचा खेळ खेळत आहेत आणि दुपारी यांना चिकन आणि भात बनवला जाईल. कोणी घरी जाऊ नये अशी कमिटीतर्फे आग्रहाची विनंती आहे.
बूट कुठले आणलं?
हे बूट माझ्या मुलीचे आहेत. साधारणतः 1200 रुपये किंमत आहे त्यांची. ते आता मी आनंदात घातलेले आहेत ते बूट.
ना अरुणानं फायनल मारायला आला इथं.
दोन चक्के तरी मारणार.
आम्हाला खेळायला आम्ही आहेत, पण आम्हाला सपोर्ट करायला वाडा काका सुद्धा आले आहेत. वाड्यावरनं आलेले आहेत ते.
लेग बायच्या स्वरूपात घेतलेला होता.
वाड्यावरनं आले ना? फटाकडे आणल्यात का तुम्ही वाजवाला?
पुढचा चेंडू सचिन याचा बुमबुम याच्या.
इंग्लिश मारतात.
मग असं कोण पण आउट घेणार नाही. आउट ठेवलाय नियमात, आउट आहे. अरे तसं नाही, रनआउट घ्या, कंपल्सरी रनआउट घ्यायचा आहे. देत असं घेत असेल तर अरे रनआउट घ्यायचाच आहे.
हो, म्हणून आउटच नाही झालेला ना.
अरे सकाळी अनाउन्समेंट केले ना.
ए अरे, बुनबुन आउटच नाही झालेला.
वडापाव.
हा? काय आवाज इथं कोण खाणार आहे?
नको नाही जमत तुला, 40 प्लसची बॉलिंग टाक, बरोबर का नाही?
MK बॉईजचे ओनर इथं आलेले आहेत. तर तुम्हाला तुमच्या टीम बद्दल काय माहिती द्यायची, म्हणजे कसं काय?
आमची गेम स्ट्रॅटेजी जरा वेगळी आहे. कासना गावामधले जो आपलं हे आयोजन आहे, एकदम परफेक्ट आयोजन आहे नाही आणि आम्ही पण परफेक्ट कार्यक्रम करायच्या हिशोबात आहे.
चला, नवीन फलंदाज लवकर जायचंय.
आणि आमची जी टीम आहे ही लोकांनी टाकून दिलेली पोरा ती आम्ही जमा करून घेतली. आणि पण आम्ही असं ठरवलं आहे, जे टॉपचे आहेत त्यांना आपला पण दाखवायचा काय कसा काम आहे परफेक्ट.
नवीन फलंदाज येतो तो किरण शेला.
पण तुमच्या टीम मध्ये तरी एवढी मोठ्यांनी दिसतात, आमच्या टीम मध्ये तर अजून चिरीपिरी आहेत एकदम. पण आम्ही पण असा विचार केलाय का सगळ्यांना वर्षा खाली खेचू आपण. मिळून खेचायचा का?
मग त्याला माहित नाही प्रेक्षक पण काय असते चीज.
फलंदाजीसाठी येतोय तो किरणजी शेलार.
हा, आता बघा ना, ह्या टीम मध्ये जवळपास किती खेळाडू आहेत?
धावसंख्येचे 22. एक सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल त्या भोल्याची.
8 खेळाडू आहेत. डायरेक्ट ऑलराऊंडर 8 आहेत.
तो पहिल्यानंतर क्रिकेटमध्ये पदार्पण करतोय, परंतु तीच धार दाखवतोय तो मात्र गोलंदाजी.
आपण काय करायचा?
मध्ये निलेश भोईर
आपण आपला आपला गेम एवढाच ठेवायचा, म्हणजे चांगला आहे, त्याचा चांगला काम करलाय तेवढा बघायचा.
पहिल्या चेंडूवर क्लीन बोल्ड केला ते कुणाल गोंदियाला.
बस. चला, तुमच्याशी बोलून बरा वाटला. अपोजिट लागल्यावर जरा धैर्य द्या आम्हाला पण.
आणि थोडस गतींचं प्रेक्षण झालेलं आहे आणि एकूण 2 धावा काढण्यात यश आलेले ते आगरी यांना.
कान बंद ठेवायचं, कान बंद ठेवायचं, कोणी काही.
संघाची धावसंख्या 2 वरती धावसंख्या झाली ती 11 आणि एका.
तर आमच्या टीमची आज स्ट्रॅटेजी झालेली आहे, ती तुम्हाला आता लगेच नाही आहे, आता नाही लगेच, मॅच झाल्यानंतर समजाल डायरेक्ट. एकदम सेटिंग झालेले,
चला त्वरित सामन्याला सुरुवात करायची आहे.
फायनल मारून गोव्याला जायचे ना. चला तर मित्रांनो, आता आमची मॅच चालू झालेली आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे मस्तपैकी मी चिंगम बिंगम खाऊन पाणी बिणी 2-3 बाटल्या पिऊन रेडी होतो, पण टीम मध्ये मला घेतील का नाही याची आश्वती नव्हती. पण आता कॅप्टननी आम्हाला एंट्री केलेली आहे टीम मध्ये, सो आता आपण फिल्डिंग करू.
हॅलो, सर्वांना विनंती आहे, दलवी ब्रदर्स महादेव स्मृती संघाच्या सर्व संघनायकांना संघाच्या संघनायकाला विनंती आहे आपला संघ घेऊन
तरी चालेल, एक मॅच खेळायला भेटली तरी बस भरपूर. तर आमची Team जिंकण्याच्या फिराकमध्ये आहे, कारण तर कासणे इंडियन्स वाल्यांनी एक प्लेअर इकडे पाठवला होता, आमच्यावर जादू टोना करायला
ESP. आणि इथे मात्र आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपण जर पाहिलं स्टील सेंचुरी आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक लांब जे षटक आहे ते मोहम्मद
ते 2 विकेट
पाठवला होता, पण काय
शामींच्या नावावरती आहे.
घेतले आणि पण माहोल गरम झाला.
त्याची काय जमली नाही. त्याचा काय लिंबू काय अजून जमला नाही आणि लिंबू त्यांचा उन्हात गरम झाला, त्याच्यामुळं त्यांचा उलटा पासा पडलेले आणि या संख्याने 4 वाईट टाकलेले.
षटक पूर्ण करायला अवांतर लागला आता 9 धावा खर्च केले, 9 चेंडू.
दलवी काका यांच्या माध्यमातून
काय काय
विवेक याच्यासाठी पारितोषिक आले. विवेक पारितोषिक घेऊन जायचंय.
तुम्हाला हरवला तर तुम्हाला कसा वाटला?
अरे बोलू दे.
हे घरे पटकन तिकडे बोलत.
नाव काय टीमचं तुमच्या? खूप छान टीम आहे आणि बस काही नाही.
मॅच गेल्यानंतर काय फायदा नाही, तर जेवणाची व्यवस्था इथं करता येते. आपले हरिदादा गगे, सुंदर असा वास सुटलाय. उकाल आलाय का नाही जेवणाला अजून? बटाटे संख्याला ठेवा, कांदे कापायला आता. प्रवीण, काय चिकन होता ना? चिकन आहे ना? चिकन मध्ये बटाटे आहेत का? Yes yes, okay okay. अरुणांना कधी वाजा?
सगळी घाण शरीराने घातली याच्यामुळे. याला सांगला क्रिकेट खेळा, इथं खेळा नको, तू काही डबल घेऊन आला असशील मला वाटतं. याला सांगला, या प्रवीण सणा पण बरोबर शाळा दिली त्याला. जेव्हा तुम्हाला एक माणूस नव्हता दुसऱ्या जेवायला घालवा बनवाला, त्याला सांगला बनवाला.
तर नाना काका यांचा असा संबंध या आहे, म्हणणं आहे काय निल्याला इथं ठेवला जेवायला बनवायला म्हणून ते मॅच हारलं.
काय बोललो, सगळे शरीराने शाळा केली ना प्रवीण.
आणि प्लीज सहकार्य करा.
100 दे 100
सचिनजी गोंदली.
100 रुपये जिंकलो.
दे 100, चल 100 साठी व्हिडिओ करायला आला.
व्हिडिओ नाही काही 100 दिल तर ना त्याला वसूल झाला.
हा वसूल झालेले आहेत.
अजून 100 द्यायचे आपण 100.
आणि आता आम्ही गोळा घाला ना, ते गोळा
तरी मी सांगला होता ना तुम्हाला माझा कॅच सोडा म्हणून आता.
तुला कसं काय
मला डॉक्टरने आराम का सांगलाय?
ही रणनीती आखायला घेतली.
नाही, काय प्लॅनिंग चालू होती अशी गपचूप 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 गपचूपच घेत.
चला 2 धावा फलंदाज अमोल दलवी, नारायण पाटील सर.
पण तरी पण आम्ही यांना हरू.
आणि पहिला चेंडू पडेपर्यंत नारायण पाटील आले पेनल्टी देण्यात येईल, याची नोंद
हरूच आपण. मी पण तुमच्या टीम मध्ये आहे. आपण हरू.
आम्ही बोलून नाही दाखवत, आम्ही प्रत्यक्ष करून दाखवू.
घ्यायची दोन्ही संघाचे प्रतिनिधी.
काय नाही.
होता वाचले नारायण पाटील सर. अवांतर चेंडू, अवांतर धाव.
पहिली ओव्हर 40+ वाला खेळणार आहे. इकडं आबाल बघ किती झालंय. No ball, no ball, no ball.
धावसंख्या 4.
दिल्या देवा बघला कसा क्रिकेट तो
एक खराब चेंडू म्हणावा लागेल.
काय
काय क्रिकेट घेतो देवा.
आता मात्र पुन्हा एकदा सज्ज जयरामजी आलके.
शुभम, आपलं फक्त बॅनर लावूनच जीव झाला आपल्याला. जिकाचं गावा शुभम, अरे पण जिकाचं.
आता मध्ये अडचण दिशेने आणि ग्राउंड मध्ये थोडस वादळ आलंय, 2 मिनिटं खेळ थांबवायचंय, जरा वादळ जाऊन द्यायचंय.
नेली.
धावसंख्या 21. चला सामना चालू करा पंच. स्ट्राईकला समीर, पहिला चेंडू षटकार समीर याचा. पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा षटकार. पंचांचा इशारा नो चेंडू, नो प्लसचा. या 7 धावांनी धावसंख्या ती.
तुम्ही 72
साईराम त्यांच्या टीम साठी चेअरअप करताना फुल एन्जॉय करतो.
अरे टीमच अशी आहे का 72 धावा 4 ओव्हरला.
4 ओव्हरला 72 धावा, 40+ वाला फिट जोडतात, तर मागचं काय करायचं?
पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचांच्या निर्णयावर कोणी आक्षेप घेऊ नये.
मागच्यांचा नंबर येईल.
Umpire decision is last decision.
अख्खा तुमच्यातच घ्या, आम्हाला काही द्यावंच नका.
पुढचा चेंडू षटकार. 5 चेंडू जमा झालेले इथे. त्याला जीपे करायला चांगला समाचार आदित्य पालवे याचा.
पैसे वाटू
थोडेसे निराश प्रकाशजी गगे, जो त्यांचा उत्साह होता कालपर्यंत तो आता पूर्णपणे गेलाय.
मशाला जाऊ. टीम लोकांची गोळ्या झाला, आम्ही मशाला जाऊ.
मशाला आहे सध्या, मशाला जाशील का पण?
प्रकाशजी गगे याचा.
बरोबर आहे.
घे ना मला.
वाटी तर वाटी. हाव फिट जावा. इकडे शाकाहारी बटाटी, इकडे चिकन बटाटी,
आणि ओव्हर समाप्त. 40 धावसंख्या झालेली आहे.
बटाटी बटाटी फिक्स आहेत. बस झाला का थोडा? बस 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 बस, कारण तर जेवायला आलोय तर आपण जास्त जेवू शकतो. काल्या भाऊ इकडे बघ, नंतर बोलशील ना घेतला नाही. फिट जेव. तू दुकान बंद करून इकडे जेवायला आलाय का डायरेक्ट? चला जेवणासाठी लय गोलका झालेले. हरुणाला व्हिडिओ मध्ये घेता म्हणजे पटकन तरी वाढेल <laughs> नाही का?
नवीन गोलंदाज गौरव गोलनी.
हे बघ असा नंबर
आता मात्र कमबॅक करून द्यावा लागेल, कारण खूप धावा झालेले आहेत.
रस्ताक रस्ताक टेस्ट नाही टाकलं त्याला ते.
2 षटकांनी 40.
बस गेला इकडं.
अतिरिक्त एक खेळाडू सर्कल मध्ये आणायचा आहे.
व्हिडिओचा एक फायदा झालेला आहे, एवढा गोलका असून पण आपल्याला जेवायला पहिल्यांदा भेटलेली नाही का. अरुणाला थोडासा व्हिडिओ मध्ये घेतल्या गोडी लगेच जेवायला वाढून दिला. आमच्या टीमचे नरेश काका यांच्यावर आता वर्ल्ड कपचा प्रेशर नाही, एवढा प्रेशर आहे <laughs> कारण त्याला तिकडून आवड व्हायला सांगतात <laughs> आणि भरपूर
पुढील चेंडू गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज तेव्हा अमित गगे, आपण फलंदाजीला उतरा आणि मग सांगा. अप्रतिम दादा, निर्धाव षटक, निर्धाव षटक, निर्धाव षटक, अप्रतिम. 3 षटकांच्या सामन्यामध्ये पहिला निर्धाव, आता 2 षटकं शिल्लक. 4 गडी बाद केले, 4 गडी, हा रेकॉर्ड आहे या मैदानाचा. 5 मिनिटं झालेली आहेत. चला अमित गगे, काय चाललंय संघाचं? पुढील चेंडू गोलंदाजी वर्ग
हाच तो अमित गगे.
महेश बोला. इथे मात्र appeal, appeal Amit Gage, dot ball, dot ball. Amit Gage 6 धावा. खेळायला उतरा म्हणजे तुम्ही खेळाडू आम्हाला समजेल. अमित गगे.
Thank you DJ, thank you DJ, thank you DJ, thank you DJ. नक्कीच सुधीर गगे आपण 1000 रुपये द्यायचे. काय फलंदाजी केली. गुगल पे होतील मयूर याला. आणि मी 500 पाठवले ना मयूर पहिले तुला. पूर्ण 3 दिवस झाला प्रवीण गगे रडत होता, आमची फिल्डिंग आमची बॉलिंग नाहीये, पण त्या संघाने फायनल जिंकून दाखवून दिलंय का काही होऊ शकतं.
दळवी ब्रदर्स को दळवी नहीं हराया. मयूर दळवी.
प्रयत्न केला आणि नक्कीच प्रयत्नाला यश भेटला.
एक नंबर, एक नंबर.
चला आपण आता सत्कार समारंभाकडे जाऊया. आपल्याला जे पंच लाभले दोन्ही दिवस, दोन्ही पंचांचा सत्कार करून घ्या. मानसी भगवानजी भोईर आपण मी विनंती करतो दोन्ही पंचांचा आपण सत्कार करून घ्यायचा आहे.
हरवला हरवलं हरवलं.
आणि आपला जो लाईव्ह वाला कासणे संघाचे रामदासजी शेळके अध्यक्ष अमर क्रीडा मंडळ कासणे, आपण सुद्धा व्यासपीठावर यायचंय.
बोला आहे कुठं बोला, तुझ्या आईया यो बोला बोला, एक नंबर,
तसेच तुळजाई भगवती एंटरप्राइजेस कासणे संघाचे ऑनर मी विजयजी तरणे, वासुदेवजी तरणे आपल्याला दिवसामध्ये चांगले डिसिजन दिले
तर 6 बॉलला 22 धावा पाहिजे होत्या आणि बॉलर होता आमचा रोहित आणि बॅट्समन होता आमचा मयूर.
आणि आपली स्पर्धा पार पडली. पंचांनी त्यांचा सत्कार केला जातोय.
हे पा, आणि त्यांनी ठोकल्या.
माननीय रामदासजी शेळके यांच्या हस्ते पंचांचा सत्कार होतोय. कॅमेऱ्याच्या सूत्र सांभाळते ते सचिनजी गोंदी.
धन्यवाद वैभव.
तो मला आवडला.
इथे पंचांचा सत्कार होते रामदाजी शेळके यांचे शुभ हस्ते.
तो कोणीच मारता आला नसता, तुझ्या ताकदीमध्ये गेला तो.
त्यानंतर आमचे दुसरे जे पंच आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे आपण पुढे यायचं.
ए आप्पा, यांनी आदल्या मॅचला मला पहिल्या बॉल आउट घेतला होता, तर त्याला मी पक्का डोक ठेवला होता का यो आला ना याला एकतरी मारीन, पण यो लय मोमेंट मध्ये आला फायनलच्या आत एकदम.
त्यांना सुद्धा मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं.
आला त्याला डायरेक्ट 22 टोकल्या.
लाईटला माहिती आहे अमोल
हो हो.
नानाशेठ कोणी आपल्या विनंती आपले शुभ हस्ते सन्मानित करायचं. आपले दुसरे पंच
बरं आला 4 वाजता तुमचं.
पैसे गुगल पेच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत, ते अजून पैसे आले. खूप सुंदर बॅटिंग मयूर भोईर यांच्या माध्यमातून, मयूर दलवी यांच्या माध्यमातून. काय 40 चे खेळाडू चमकले त्या स्पर्धेमध्ये, 13 गडी बाद. आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही संघांसाठी. जोरदार टाळ्या. टाळ्यांचा ओघ कमी होता का म्हणे, कारण अप्रतिम खेळ खेळले. आणि 4 नंबरवर जो संघ राहिलाय त्याचं नाव आहे अमर एकता. संघाच्या संघनायक आणि
अरे आमची टीम आहे रे.
आपण बघू शकतो Prasad Tole ऑन फायर. तर्क वितर्क लावले गेले, मोर्चाबंदी झाली होती, पण मात्र पराभूत झाले, पराभूत झाले.
धावा जरा, धावा जरा.
जोरदार टाळ्या होत्या या संघासाठी. अप्रतिम खेळ गेला. आजच्या दिवसामध्ये पराभवाची छाया लाभली, मात्र अप्रतिम क्रिकेटच्या नजर.
माझ्या स्मृती दलवी ब्रदर्स कासले.
ह्यो काय इथे?
नक्कीच खूप सुरेख खेळ राहिला, परंतु अंतिम सामन्यात पराभूत झाला.
ए पप्प्याचा साईज दुसरा मारला रे.
उत्कृष्ट धावा खूप वाढवल्या. क्षेत्ररक्षक आहे नारायण पाटील सर, स्वर्गीय महादेव स्मृती दलवी ब्रदर्स. मामा थोडा बाजू यायचं मामा. स्पर्धेमध्ये 100हून अधिक धावा जमा केल्या, 8 गडी बाद केले. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी मयूर दलवी, not out. पुढे यायचं रामदाजी शेळके साहेब, नारायण पाटील सर, शरदजी गगे, भगवानजी भोईर, मिलिंदजी भोईर साहेब, थोडं बाजूला, थोडं बाजू व्हायचंय, कारण आपण बोलायचा प्रयत्न करतो. भगवानजी भोईर साहेब वाटतंय, थोडं मिलिंदजी भोईर साहेब थोडं बाजू व्हा. अंदाज थोडा शुभम भोईर थोडं मागे व्हा. जोरदार टाळ्या होते.
तरी पण त्यांनी झुंज दिली.
या संघाचं जेव्हा सिलेक्शन झालं त्यासाठी तुम्हाला सांगतो, 40 प्लसचे 2 गोलंदाज प्रवीण गायकवाडने सिलेक्ट केले.
दोन 40 प्लसचे बॉलर घेतले.
काही झालं तरी 4 गोलंदाज आम्ही द्या आणि आम्हाला द्या, आणि त्या 4 गोलंदाजीवर आम्ही संपूर्ण KPL खेळू.
जिद्दीने जिद्दीने जिंकून दाखवलं.
या जिद्दीने खऱ्या अर्थाने या संघाने बाजी मारली. खरं तर हा प्लेअर नको, हा चांगला खेळत नाही, तो चांगला खेळतो, यावर विचार नाही केला, पण मला फक्त 4 गोलंदाज द्या, बाकी आम्ही जिंकू. या पॉझिटिव्ह प्रवीण गायकवाडचा होता आणि या पॉझिटिव्ह अप्रोचने या संघाला, स्वर्गीय सुनंदा स्मृती संघाला विजय करून दिला, विनर करून दिलं. आणि यासाठी हे सांगण्याचं कारण, एखादा संघ म्हणतो हा संघ स्ट्रॉंग आहे, तो संघ लूज आहे, पण प्रवीण गायकवाडने सांगितलं मला फक्त 4 बॉलर द्या, बाकी जे आहेत जसं आहे त्यांना आम्ही सर्वोत्कृष्ट करू आणि फायनल मारू, हे प्रवीण गायकवाडने सांगितलं. आणि म्हणूनच या संघाने या स्पर्धेवर बाजी मारली आहे.
कुठे खूट बाहेर काढ त्याला.
विनंती आहे की आपण आता फायनल मोमेंट देणार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या मालकांसाठी, कारण ही स्पर्धा आपण एकही रुपया, एक रुपया पण कुठून बाहेर डोनेशन घेतलं नाही. ही सर्व स्पर्धा हे सर्व मालक यांच्याच माध्यमातून झाली. जे जे कमी आलं ते ते आम्ही करायला तयार आहोत आणि हे केलं म्हणून झालं आणि हे KPL यशस्वी झाली असं म्हणेल. कारण स्पर्धा म्हटली तर कमीत कमी 1 लाख रुपये, 1 लाख रुपयाहून अधिक खर्च येतो. पण या 6च्या 6 मालकाने छाती ठोकपणे सांगितलं खर्च जितका होईल तितका होईल, बाहेर 1 रुपया घ्यायचा नाही, पण ही स्पर्धा यशस्वी करायची आणि यशस्वी केली. जोरदार टाळ्या होत्या या संघासाठी, जोरदार टाळ्या. धन्यवाद.
अरे अड्डा तरी लेखावच्या आईला
जोरदार टाळ्या होत्या, खूप सुंदर खेळ केला.
भलाच अड्डा लावताय
चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर माफी असावी. हा खेळ इथे आज संपला.
आम्ही मारायला पाहिजे.
काही हेवेदावे असतील, काही राहिलं असेल तर ते इथे सोडून आपण आपल्या घरी परता. धन्यवाद. KPL इथे समाप्त झालाय.
चला तर KPL चा झालाय एंड आणि मारला शरद भाऊ साहेब बसतीस तो सो बाय बाय.
पाटोले सर.